शुभविवाह या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, मालिका खूप मोठ्या टर्निंग पॉइंटवरती आलेली आहे. आपल्याला दाखवलं जाणार आहे की 6 महिन्यापूर्वी रागिणी परत आल्यावरती काय घडलं होतं आणि त्यानंतर रागिणीने काय डाव खेळला. परत आपल्याला दाखवलं जाणार आहे की रागिणी जिवंत आहे हे सत्य उघडकीला पण आले, कारण स्वतःहून चालून रागिणी आलेली आहे ती म्हणजे बंगल्यामध्ये. नक्की काय घडले पाहूया. आता इकडे आपली पौर्णिमा फोन करते आहे आणि मुळात प्रेक्षकांनो आपल्याला वाटते की पौर्णिमा मदत करते रागिणीला, पण नाही, पौर्णिमा अभिजितच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तिच्यासोबत आहे आणि हीच पौर्णिमा काटा काढणार आहे तो म्हणजे रागिणीचा. सगळं सविस्तर भागात काय घडले बघूया. पौर्णिमा फोन करते, हॅलो नायर, एक काम करायचंय तुला की लवकरात लवकर आता काहीही झालं तरी सुद्धा तू एक काम कर, तू न अपूर्वावरती लक्ष ठेव, अपूर्वावरती लक्ष ठेवून तिला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर फॉलो कर, जेणेकरून आपल्याला तिच्याबद्दलची दुसरी सुद्धा माहिती समजेल, कळतंय का? असं म्हटल्यावर ती नायर म्हणतो, तुम्ही चिंता करू नका, मी आहे, मी ही सगळी काळजी घेतो, असं म्हणत नायर प्रेक्षकांनो अपूर्वाच्या मागे लागलाय. त्यानंतर मग आता इकडे लगेचच सांगायला लागते, म्हणजे या सगळ्यामध्ये आता रागिणी की तिने काय काय केलं 6 महिन्यापूर्वी. ती सांगायला लागते की ज्या वेळेला 6 महिन्यापूर्वी मी शुद्धीवरती आले तेव्हा सगळ्यात पहिलं काम मी हे केलं होतं की मी आता बंगल्याच्या बाहेर गेले की माझा जो काही हे झालेला आहे तो ह्यांनी कसा पचवला किंवा आता माझा खून केलाय तो कसा पचवलाय ते पाहण्यासाठी मी बंगल्याच्या बाहेर गेले होते. त्यावेळेला मला आता तिकडे सगळेजण छानपैकी हसत खेळत दिसले, भूमी आकाश सुद्धा खूप छानपणे हसताना दिसले आणि त्यानंतर मी विचार केला की नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता आकाश भूमीला सुखी राहू देणार नाहीये, मी यांना आता बर्बाद केल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, असं म्हणत तिने आता या सगळ्यामध्ये या सगळ्यांना हसताना पाहिलंय आणि त्याचमुळे मग आता लगेचच ती आता चिडलेली आहे आणि चिडलेल्या रागिणीने निर्णय घेतलाय की आकाश आणि भूमी यांना आता मी अजिबात कोणत्याही परिस्थितीमध्ये हे करू देणार नाहीये, कारण हे इतके सुंदरपणे खेळतायत, इतक्या सुंदरपणे यांचं सगळं चाललंय, ते कसं काय मी हे करू देऊ? नाही नाही, काही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये यांना बर्बाद केल्याशिवाय चालणारच नाहीये, असं म्हणत तिने आता प्लॅनिंग केलंय. आणि त्यानंतर ती आता ज्या वेळेला इकडे आलेली आहे आणि तिने वॉचमनला विचारले की दादा अहो मला एक सांगाल का की रागिणी पटवर्धन कुठे आहेत? यावर तिथे म्हणतात रागिणी पटवर्धन आणि तुमचं काय काम रागिणी पटवर्धन यांच्याकडे? यावरती लगेचच आता इकडे ती सांगते, अहो नाही, काय झालंय माहितीये का, म्हणजे रागिणी पटवर्धन या आमच्या सेवाभावी संस्थेला आता नेहमी पैसे द्यायच्या ना. यावरती तो सांगतो काय रागिणी पटवर्धन आणि पैसे द्यायच्या, आम्हाला तर काही माहित नाही याच्याबद्दल. यावरती आता इकडे ती सांगते, हो पण त्या कुठे आहेत? यावरती तो सांगतो, अहो त्या तर लंडनला गेल्यात ना, त्या बाहेरगावी गेल्यात. यावरती ती सांगते, बाहेरगावी आणि हे कुणी सांगितलं? त्यावरती तो माणूस सांगतो, अहो मॅडम असं काय करताय, म्हणजे त्या इतक्या वाईट होत्या ना की आमच्या आकाश सर आणि आता भूमी मॅडम यांना इतक्या त्रास द्यायच्या की या सगळ्यामध्ये आता त्या जेव्हा गेल्या ना तेव्हा शोध घेतला, पण अनेक पुरावे असे सापडले की या सगळ्यामध्ये आता म्हणजे ते त्या गेलेल्या आहेत. त्यांनी एक मेल केला होता आणि तो मेल आता त्या म्हणजे तो मेल पोचला पोलिसांकडे आणि त्यांनी पोलिसांनी पण मान्य केलेलं आहे की खरं तर रागिणी पटवर्धन या आता बाहेरगावी गेलेल्या आहेत. यावरती रागिणी विचार करते, अच्छा म्हणजे माझ्या मृत्यूचा हा असा बनाव रचलाय तर. यावरती तो माणूस सांगायला लागतो, म्हणजे वॉचमन सांगायला लागतो की एक काम करा का, तुम्ही भूमी मॅडमना पोहोचताय का, म्हणजे भूमी मॅडम सोबत बोलताय का, तर कदाचित त्या तुमच्याशी बोलतील. यावरती म्हणते, नको, मला माझ्या वरिष्ठांना विचारायला लागेल आणि त्यानंतर मी भेटेन. रागिणी निघालेली आहे आणि माझा असा खून करून इतक्या निवांतपणे तुम्हाला मी राहू देईन असं वाटलंच कसं? तुम्हाला मी या सगळ्यामध्ये अजिबात निवांत राहू देणार नाहीये, बाद झालं असं म्हणत रागिणी आता इकडे हे सगळं सांगत असते. ते म्हणजे लगेचच आता पौर्णिमाला, ती पौर्णिमाला सांगत असते की या सगळ्यामध्ये इकडे काही झालं तरी सुद्धा मी या लोकांना सोडणार नाहीये. मुळातच जे काही चाललंय ना ते मी अजिबात सहन करणार नाहीये. आणि त्याच वेळेला मला एक डिव्हाइस सापडलं, त्या डिव्हाइसचा वापर करून मी आता आकाश आणि भूमी यांना असा काही त्रास देणार आहे ना. आणि मग ती फ्लॅशबॅकमध्ये सांगायला लागते आणि त्याच वेळेला आकाश आणि भूमी दोघं जण निघालेले आहेत ते म्हणजे त्या सापळ्याची विल्हेवाट लावायला. पण त्याच वेळेला ज्या ठिकाणी तो सापळा टाकलाय त्या ठिकाणी आता आकाश तिला सांगतोय, अजिबात नाही, काहीही झालं तरी सुद्धा तो सापळा आपण ज्या ठिकाणी आहे तिकडे डायरेक्ट नाही जायचं, कारण कदाचित कुणीतरी आपला पाठलाग करू शकतोय. एक गोष्ट लक्षात घे, आता सध्या चकमा देऊया आपण. आणि ज्या ठिकाणी सापळा आहे त्या ठिकाणी न जाता इकडे आता दोघं जण निघालेले आहेत ते म्हणजे दुसऱ्या ठिकाणी. आणि तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं की कुणीतरी अपूर्वाने माणूस आता आपल्या पाळती ठेवलेला आहे आणि तो माणूस आपल्याला पाहतोय. आणि त्यावरती भूमी म्हणते, आकाश तू बरोबर बोललास, बरं झालं आपण आता डायरेक्ट तिकडे नाही गेलो ते, जर का आपण डायरेक्ट गेलो असतो ना तर कदाचित ज्या ठिकाणी आपण सापळा ठेवलाय तो त्यांना लक्षात आला असता आणि मग आता आपल्याला काहीच करता आलं नसतं. आणि त्यानंतर आता इकडे ती सांगायला लागते की बरं झालं. मग दोघं जण तिकडून पुन्हा घरी आलेत आणि जो माणूस पाळत ठेवतोय तो आता फोन करून अपूर्वाला सांगतोय की अपूर्वा मॅडम मी खरं सांगू का तर मला काही सस्पिशियस वाटलेलं नाहीये. म्हणजे काही झालं तरी सुद्धा त्यांनी काय केलं माहितीये का, ते तिकडे गेले आणि त्यांनी काही गोरगरीब होते त्यांना आता अन्नदान केलं आणि त्यांचा तोच हेतू असावा. मला नाही वाटत की त्यांचा कोणता दुसरा हेतू आहे. तर मला असं वाटतंय की तुम्ही उगाच संशय घेताय. यावरती आता इकडे अपूर्वा सांगते, ठीक आहे, तुम्हाला काही माहिती नाही मिळाली तर ठीक आहे, पण तरी सुद्धा मी एक गोष्ट तुम्हाला सांगू का, तुम्ही त्यांच्यावरती नीट लक्ष ठेवा, ते काय करतायत, कुठे जातायत ते. यावरती तो म्हणतो, हो चिंता करू नका. इकडे तोपर्यंत अपूर्वा ज्या वेळेला माहिती देत आहे किंवा अपूर्वा फोनवरती ज्या वेळेला बोलत आहे तेव्हा तिकडे बलदेव आलाय आणि बलदेव आता तिच्यावरती थोडासा नाराज आहे. ती सांगते, बलदेव मला माहिती आहे की तू माझ्यावरती नाराज आहेस, मला माहिती आहे की तुला माझा राग आलेला आहे, पण एक गोष्ट सांगू का, तर माझा कोणताही हेतू नव्हता हे करण्याचा. यावरती बलदेव म्हणतो, आता कसला हेतू राहिलाय, सगळं तर अपूर्वा झालेलं आहे, तुझा हेतू स्पष्टपणे सगळ्यांच्या समोर आता आलेला आहे. तू जे काही वागलीस ना अपूर्वा, मला ते अजिबात आवडलेलं नाहीये. यावरती अपूर्वा म्हणते, ऐक ना बलदेव. बलदेव म्हणतो, मी तुझ्या पाया पडतो, मी तुला या घरात आलीस तेव्हा सांगितलं होतं की काही झालं तरी सुद्धा अपूर्वा तू हे असं काही करू नकोस, पण तू काही माझं ऐकलंच नाहीस आणि तू या सगळ्यामध्ये तेच करत राहिलीस जे तुला करायचं आहे. मला हे अजिबात काही तुझं वागणं पटलेलं नाहीये अपूर्वा. अपूर्वा म्हणते, ठीक आहे, तू एक काम कर, मी या सगळ्यामध्ये आता तुला म्हणजे मी काय करते माहिती आहे का, मी सगळ्यांना नीट हे करते, सगळ्यांची माफी मागून ठेवते आणि तुझा वाढदिवस आहे की नाही उद्या, तर तुझ्या वाढदिवसाला मानसी आणि भूमी यांना काहीतरी स्पेशल बनवायला सांगते आणि उद्याचा वाढदिवस म्हणजे माझा वाढदिवस आपण सेलिब्रेट केला तो माझ्या पद्धतीने की नाही तुझ्यासोबत, तर तुला सगळ्या फॅमिलीसोबत वाढदिवस साजरा करायचा आहे मला माहिती आहे. तर आपण एक काम करूया की हा वाढदिवस तुझ्या आता तुझ्यासोबत साजरा करूया, फॅमिलीसोबत साजरा करूया, काय वाटते तुला? यावरती तो म्हणतो, ठीक आहे अपूर्वा, पण तुझं वागणं मला अजिबात आवडलेलं नाहीये. यावरती म्हणते, उद्याच्या दिवसाला आता इकडे मी अगदी बरोबर करेन, तू बिलकुल काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती आता थोडासा बलदेव शांत होतो आणि त्यानंतर आता इकडे मानसी आणि भूमी यांना बलदेवच्या आवडीचं जेवण बनवायला सांगितलं जातं. पण हा पण अपूर्वाचा एक घाणेरडा डाव असतो. तिने आता बलदेवला जेवणामध्ये जे आवडतं ते बनवायला सांगून गेम खेळून आता फूट पाडण्याचं प्लॅनिंग केलंय. इकडे आता मानसी बलदेवच्या आवडीचं सगळं जेवण करती आहे, गुलाबजाम, मटर पनीरची भाजी, सगळं सगळं. आणि त्याच वेळेला तिकडे आलेली आहे भूमी. काय ग मनू, अगं सगळंच झालं? यावरती ती म्हणते, हो ना, त्यांना आवडतात ते डेझर्ट, त्यांना आवडतात ते मटर पनीरची भाजी, एक आणि एक सगळ्या गोष्टी मी आता केलेल्या आहेत, चिंताच करायची काही गरज नाहीये. यावरती ती म्हणते, मनू अगं पण ते दातामध्ये खडे मसाले आलेले त्याला आवडत नाहीत, तुला माहिती आहे ना? यावरती ती म्हणते, ताई तू अजिबात चिंता करू नकोस, मी कोणत्याही प्रकारचे आणि आता सगळं बलदेवच्या आवडीचं जेवण इकडे झालेलं आहे. बलदेवच्या आवडीचं जेवण ज्या वेळेला बनलंय त्यावेळेला भूमी आता सांगते, मनू ते मसाले दादाखाली येत आहेत ते नको, किंवा बलदेव दादाला जे काही आवडत नाही ते अजिबात काही करायचं नाहीये. त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, अगं ताई तू बोलायच्या आधीच सगळं केलंय, फक्त बलदेव दादांना सगळं आवडू दे म्हणजे झालं. यावरती ती म्हणते, तू चिंताच करू नको, सगळंच बलदेव दादांना आवडीचं आहे. आणि असं म्हटल्यावरती ती सांगते, ठीक आहे. हे सगळं जेवण छान झालेलं आहे. आणि भूमी मुद्दाम तिची थट्टा मस्करी करत आता बोलत आहे की अगं हे काय फ्लॉवर बटाट्याची भाजी केलीस? यावरती ती म्हणते, ताई का थट्टा करतेस, अगं मी तर फ्लॉवर बटाट्याचं नाव पण घेणार नाहीये. म्हणजे खरं तर बलदेव दादांना फ्लॉवर बटाट्याच्या भाजीचा इतका तिटकारा आहे ना की आता अजिबात मी हे करणार नाही, मला माहिती आहे ना. पण मी आणि जी बटाट्याची भाजी आहे ती पण इतकी तिखट केली, त्यात 2 दाणे सुद्धा साखरेचे टाकले नाहीत. भूमी सांगते, हो त्यांना साखर आवडत नाहीये ना, आणि आपण आता तिखट तिखट भाजी इतकी खायची का, असं म्हणत दोघींचं थट्टा मस्करी चालू आहे. बलदेवने या सगळ्यामध्ये आता त्याचं जेवण त्याच्या आवडीचं बनवायला सांगितलंय आणि त्याचमुळे मग मात्र आता हा सगळा प्रकार घडलाय. बरं, हे सगळं चालू असताना रागिणीने हळूहळू लाकडं जमा करून ठेवलेत प्रेक्षकांनो. आणि त्यावेळेला तिला आता पौर्णिमा विचारते, ही लाकडं कशासाठी? तर ती सांगते, ज्या वेळेला मी शुद्धीवरती आले त्या 6 महिन्यापासून मी आता लाकडं भरत चाललेली आहे. ही लाकडं भरून त्याच वेळेला आता इकडे याची चिता पेटवायची, ज्या वेळेला भूमी आणि आकाश यांना संपवायचं आहे. यावरती मग आता लगेचच रागिणी सांगायला लागते, मुळातच माझा हा प्लॅन आता आधीपासून चालू होता, पण या प्लॅनला दिशा मिळाली आणि जो डिव्हाइस मला सापडला तो डिव्हाइस म्हणजे आता अपूर्वा, असं म्हणत ती आता त्याच्याबद्दलची सगळी स्टोरी सांगायला लागते. ज्या वेळेला रागिणी निघालेली आहे घरातून, म्हणजे भूमी आकाशची चौकशी करून, त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे पाणपोईवरती ती येते आणि पाहते तर काय, बलदेव आणि अपूर्वा या दोघांना तिने पाहिलेलं आहे. आणि ती विचार करते, ही अपूर्वा म्हणजे हा बलदेव आहे ना, हा बलदेव तर आता या सगळ्यामध्ये इथे काय करतोय, माझ्या वयाची वाट लावायला हाच तर कारणीभूत आहे. आणि ही अपूर्वा ही तर हिला ती ओळखते, म्हणजे लगेचच तिला ओळखते, कारण या सगळ्यामध्ये आता तिच्या घराची वाट लावण्यामध्ये अभिजित आणि रागिणी या दोघं जण अग्रेसर असतात आणि त्याचमुळे लगेचच ती तिला ओळखते आणि विचार करायला लागते की अरे वा, म्हणजे आता बरंच झालेलं आहे हे सगळं, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हिला जोपर्यंत हिची वाट लावत नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आणि तिला आठवतं की हिच्या घराची तोडफोड करण्यामध्ये जो काही हात होता तो हात आता माझा आणि अभिजितचा होता. आम्ही दोघींनी मिळूनच आता हिची वाट लावली होती. त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा हिला या सगळ्यामध्ये आता सोडणार नाहीये मी. मग असं म्हणत तिने आता विचार केलाय की अपूर्वा आणि ही अपूर्वाला उपयोग करून आपण आता भूमी आणि आकाश यांना हे करायचं, कारण अपूर्वाच्या माहितीमध्ये एकच गोष्ट आहे की हे सगळं जे काही केलंय ते अभिजितने आणि मी केल्याचं कुठेच नाहीये. हे सगळं जे काही केलंय ते फक्त आणि फक्त भूमीने आकाशने, म्हणजे आकाशने स्पेशली केलेलं आहे. आणि त्यामुळे आता हीच माझा हुकुमाचा एक्का, आकाशला बर्बाद करण्यासाठी ही ACPच मला आता मदत करणार 100% असं म्हणत ती आता सांगते. त्याच वेळेला मी माझ्या मनाचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेला मी ठरवलं की काहीही झालं तरी या अपूर्वाला हाताशी धरायचं आणि त्यानंतरचा माझा प्लॅनिंग सुरू झालेलं आहे. पण प्रेक्षकांनो, ज्या वेळेला ती बोलते आहे आणि ती सांगते की खरं तर मला घरामधून सुद्धा आता कुणीतरी हवं होतं, घरामधून सुद्धा आता कोणीतरी प्यादं हवं होतं जे या सगळ्यामध्ये मला मदत करेल. आणि असं म्हटल्यावरती ती आता सांगते आणि तू ते ठरलीस, तू ते प्यादं ठरलीस असं म्हणत असताना आपल्याला बदललेले पौर्णिमाचे हावभाव पाहायला मिळतात. म्हणजे जरी आता पौर्णिमा या सगळ्यामध्ये इकडे बोलते आहे, पौर्णिमा बोलते आहे की पौर्णिमाच्या चेहऱ्यावरचे बदललेले हावभाव प्रेक्षकांनो आपल्याला दिसत आहेत आणि त्यामुळे आता इकडे पौर्णिमा नक्कीच काहीतरी आता गेम करती आहे हे आपल्याला कळत आहे. आणि त्यानंतर इकडे आता घरात एक वेगळाच प्रकार घडलेला आहे. घरामध्ये ज्या वेळेला आता मात्र इकडे सगळेजण बसलेत त्यावेळेला मानसीच्याकडून काहीतरी चूक झाले किंवा मुद्दामच आता इकडे अपूर्वाने ही चूक घडवून आणले म्हणा, अपूर्वाने काहीतरी घाणेरडेपणा केलाय आणि त्यानंतर मग आता अपूर्वाने या सगळ्यामध्ये इकडे खूप मोठा गेम खेळलाय. अपूर्वाने काहीतरी केलंय आणि त्याचा दोष आलाय मानसीवरती आणि अथर्व म्हणतो हे अपूर्वानेच केलेलं आहे. यावरती आता बलदेव चिडतो का, मानसीकडून चूक झाले ना, या घराच्या शांतीला नख लावण्याचं काम आता मानसीच नेहमी करते. यावरती अथर्व चिडतो, माझ्या बायकोला काही बोलायचं नाहीये बलदेव. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे बलदेव आणि त्याच्यामध्ये खूप मोठं भांडण सुरू झालेलं आहे आणि आता दोघं जण आता एकमेकांच्या अंगावर धावून झालेत. ही मोठी भांडणं चालू असताना अथर्वने मोठी स्टेप उचलले आणि आता बलदेवला त्याच्यावरती आडवं पडले. बड्डेच्या दिवशी त्याच्यावरती हात उगारलाय, त्यांच्यात मारामारी झाले. अपूर्वा नाटकं तर करते की हे काय, पण अपूर्वाला हे सगळं हवंय. जेव्हा भांडणं झाले तेव्हा सगळेजण सोडवतायत, तर अपूर्वा मात्र आता खुश आहे. या सगळ्याचा काय परिणाम होणार येणाऱ्या भागातच कळणार.